नमस्कार मैत्रिणींनो, मी उज्ज्वला, उज्ज्वला रेसिपी मराठीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. मी याआधी रेसिपीचे चॅनल सुरू केले होते आणि ते काही कारणास्तव ते माझ्याकडून डिलीट झालं. त्यानंतर मी पुन्हा नव्याने हे चॅनल सुरू केलं आहे आणि त्याचं नावही उज्ज्वला रेसिपी मराठी आहे. तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांच्या आवडीचे म्हणजे टोमॅटो सूप रेसिपी करणार आहोत. त्यासाठी इथे मी 6 ते 7 टोमॅटो घेतली आहेत. ही पूर्ण लाल व पिकलेली घ्यायची. ते ह्या आकारामध्ये मी इथे कट करून घेतली आहे. आता ही कट केलेले टोमॅटो एका कुकरमध्ये काढून घेऊयात. आता यामध्ये आल्याचे काप टाकायचे, लसूण 2 ते 3 पाकळ्या, बीटचे तुकडे टाकायचे 2 ते 3. बीटच्या ऐवजी तुम्ही इथे गाजरसुद्धा वापरू शकता. आता यामध्ये 2 ग्लास पाणी टाकायचे. पाणी टाकल्यानंतर याला झाकण लावायचे. झाकण लावल्यानंतर हा कुकर गॅसवर ठेवून याच्या 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या. 2 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर पूर्ण थंड करून घ्यायचा आहे. तर थंड झाल्यानंतर हे शिजवलेले टोमॅटो आहे ते मी एका बाउलमध्ये काढून घेते. छान असे टोमॅटो शिजले आहेत. आता हे सर्व टोमॅटो मी ह्या बाउलमध्ये काढून घेते आणि बाउलमध्ये काढल्यानंतर हे पूर्ण आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. थंड झाल्यानंतर आता याची मला पेस्ट तयार करायची आहे. त्यासाठी इथे मी एक मोठे मिक्सरचे भांडे घेतले. आता त्यामध्ये शिजवलेले टोमॅटो काढून घेऊयात.
साखर टाकल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा काळी मिरी पावडर टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचे. आता हे सर्व एकत्र करून घेऊयात. आता हे सर्व एकत्र झाल्यानंतर यामध्ये 2 चमचे टोमॅटो केचप टाकायचे. तर केचप टाकल्यामुळे टोमॅटो सूपला थोडीशी वेगळी अशी टेस्ट येते. आता सूप जर तुम्हाला तिखट हवे असले तर यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडरसुद्धा वापरू शकता अर्धा चमचा. आता यामध्ये 1 ग्लास पाणी घालायचे. तुम्हाला किती घट्ट पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी वापरू शकता. आता इथे मी एका बाउलमध्ये 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकून कॉर्नफ्लॉवरची पेस्ट तयार करून घेऊयात. आता ही पेस्ट आपण सूपमध्ये वापरणार आहोत. ते तयार केलेली पेस्ट या सूपमध्ये टाकायची आहे. या पेस्टमुळे सूपला थोडासा दाटसरपणा येतो आणि याचा कलरसुद्धा थोडासा चेंज झाला आहे. तर यामध्ये मी आता 2 ते 3 थेंब रेड कलर वापरत आहे. आता 2 मिनिटांसाठी आपण हे उकळून घेऊयात. छान असं सूप उकळल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. आता गॅस बंद केल्यानंतर हे सूप एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आणि यामध्ये टोस्टचे तुकडे टाकायचे 2 ते 3. आणि हे टोस्टच्या ऐवजी तुम्ही इथे ब्रेडचे स्लाइससुद्धा वापरू शकता. ब्रेडचे स्लाइस कट करून ते तेलामध्ये तळून घ्यायचे आणि ते वापरायचे यामध्ये. असं हे आपलं सूप गरमागरम तयार झालं आहे.